लोणंद शहरात समस्त ग्रामस्थ व कैलासवासी अमृता अण्णा क्षीरसागर यांच्या कृपाआशीर्वादाने 37व्या वर्षी अखंड हरिनाम सप्ताह श्री सावता महाराज मंदिर माळी आळी येथे होणार असल्याची माहिती बंडाशेठ क्षीरसागर यांनी दिली. दिनांक 27 जुलै रोजी सकाळी 11 वाजता कलश पूजन, वीणापूजन, ज्ञानेश्वरी पूजन, दीप प्रज्वलन करण्यात आले. अखंड हरिनाम सप्ताह 27 जुलै ते 2 ऑगस्टपर्यंत होणार आहे. 3 ऑगस्ट रोजी काल्याचे कीर्तन हरिभक्तपरायण नारायण महाराज शिंदे यांचे कीर्तन संपन्न होणार असून ग्रामस्थांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन महेश सेठ क्षीरसागर यांनी केले. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूजसाठी खंडाळा तालुका प्रतिनिधी पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, लोणंद. आपले असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अजूनपर्यंत तुम्ही माणदेश न्यूज या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा.
महाराज पुण्यतिथी सोहळा वर्ष 37वे.
धन्यवाद.
या वर्षामध्ये आत्ताच काकांच्या हातून कलशपूजन झालेलं आहे आणि या ठिकाणी आता दिवसभराचे कार्यक्रम या ठिकाणी आता कलशपूजन मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. या ठिकाणी पूजन झालं की 4 ते 5 प्रवचन, 5 ते 6 हरिपाठ आणि 8 वाजता जेवण, संध्याकाळी 9 ते 11 कीर्तन होणार आहे. यंदा या कीर्तन सप्ताहामध्ये सावतामाळी मंडळाने एक नवीन उपक्रम योजलेला आहे, तो म्हणजे घरोघरी पैठणी आणि घरोघरी ज्ञानेश्वरी. तर या ठिकाणी संध्याकाळी एक महिला तिचं नाव चिठ्ठी टाकून काढलं जाईल आणि त्या महिलेला एक पैठणी आणि एका पुरुष वारकऱ्याला एक ज्ञानेश्वरी, असं हे दोन्ही पण वाटप संध्याकाळी कीर्तन झाल्यानंतर 11 वाजता आलेले जे महाराज आहेत त्यांच्या हस्ते हे होणार आहे. तर घरोघरी ज्ञानेश्वरी जावी ही संकल्पना सावतामाळी मंडळाची आहे आणि पैठणी घरोघरी जावी ही पण सावतामाळी मंडळाची कल्पना आहे. त्या उद्देशानं श्रोते वाढले पाहिजेत, वाचक वाढले पाहिजेत अशी विनंती आहे. ज्ञानेश्वरी वाचकांना ज्यांना जास्त बसायचं जास्त संख्येने बसायचं आहे आणि असणारा हा कार्यक्रम 8 दिवस चालणार आहे. आज शनिवार ते पुढला शनिवार, पुढल्या शनिवारी सावता महाराज पुण्यतिथीचा काल्याचे कीर्तन होईल आणि नंतर 10 ते 12 कीर्तन झाल्यानंतर दुपारचं जेवण होईल आणि संध्याकाळी मग 3 वाजता या ठिकाणी नगर प्रदक्षिणा भव्य अशा प्रकारची काढण्यात येणार आहे. अशा प्रकारची रोजच्या कार्यक्रमाला सर्वांनी या ठिकाणी हजर राहावं अशा ठिकाणी सावतामाळी मंडळातर्फे मी व्यासपीठ चालक नारायण महाराज शिंदे म्हणून मी विनंती करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
महापुण्यराशी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडरीक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान. धन्य ते अरण रत्नाची ते खान.
धन्य ते आरण रत्नाची ते खान.
धन्य ज्ञानराज माऊली बाबा.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुका.
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर.